मित्रांनो, प्रयागराज महाकुंभामध्ये यावर्षी IIT Baba Abhay Singh यांची चर्चा सर्वत्र रंगली आहे. एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये IIT बॉम्बेमधून पदवी घेतलेल्या अभय सिंग यांनी त्यांच्या अनोख्या दृष्टिकोनाने भाविकांचे लक्ष वेधून घेतले आहे. हरियाणाच्या या माजी इंजिनिअरने संन्यास स्वीकारल्यानंतर अध्यात्म आणि विज्ञानाचा मेळ साधत लोकांसमोर साध्या भाषेत जटिल आध्यात्मिक संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला आहे. IIT Baba Abhay Singh यांचे वैयक्तिक जीवन देखील मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी त्यांच्या 4 वर्षांच्या रिलेशनशिपबद्दल उघडपणे सांगितले. ते म्हणाले, माझ्या घरात सतत वाद व्हायचे. पालकांमधील भांडणामुळे मला शिक्षणावर लक्ष केंद्रित करणे कठीण व्हायचे. या कौटुंबिक वादामुळे त्यांनी एक फिल्म तयार केली, परंतु त्यानंतर त्यांना मोठा मानसिक धक्का बसला. या ड्रामानंतर मला आयुष्यात काहीच उरल्याचे वाटत नव्हते. ते पुढे म्हणाले, लग्न आणि कुटुंबात रस नव्हता, त्यामुळे मी माझ्या गर्लफ्रेंडला सर्व काही स्पष्ट केले. आम्ही दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. सध्या माझी गर्लफ्रेंड लग्न करून तिच्या आयुष्यात स्थिर झाली आहे, असेही त्यांनी नमूद केले. अभय सिंग यांनी त्यांच्या IIT शिक्षणामधील बदलांविषयी खुलासा केला. मी हरियाणातून आलो आहे. IITमध्ये दाखल झाल्यानंतर एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये करिअर सुरू केले. मात्र त्यानंतर मला वाटले की काहीतरी वेगळे करावे. त्यामुळे मी आर्ट्समध्येही प्रयत्न केले, पण तेही अपूर्ण राहिले. त्यानंतर त्यांनी अध्यात्माकडे वळण्याचा निर्णय घेतला. संस्कृतचे गूढ समजून घेण्यासाठी मी त्याचा अभ्यास सुरू केला. ही भाषा इतकी विशेष का आहे? मेंदूचे काम कसे चालते आणि नको असलेल्या विचारांपासून मुक्त होण्यासाठी काय करायला हवे, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात होते, ज्याचे उत्तर शोधण्याचा त्यांचा प्रवास अध्यात्माने साधला. प्रयागराज महाकुंभात IIT Baba Abhay Singh भाविकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. ते अध्यात्म आणि विज्ञान यांचा संगम साधून आपल्या विचारांचे मान्य करतात. त्यांच्या मते अध्यात्म हा केवळ धर्माचा विषय नाही, तर तो वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही समजून घेता येतो. त्यांनी महाकुंभात अनेकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देताना आयुष्यातील त्यांच्या अनुभवांवर आधारित अनेक प्रेरणादायक गोष्टी सांगितल्या. आरेख आणि व्हिज्युअल प्रेझेंटेशनच्या मदतीने ते जटिल विषय सुलभ करून सांगतात. अभय सिंग यांचा प्रवास केवळ IITमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्यापासून संन्यासी होण्यापर्यंतचा नाही, तर त्यांचा प्रवास अंतिम सत्य शोधण्याचा आहे. ज्ञानाची भूक कधी थांबत नाही, ते म्हणाले. त्यांच्या मते आपल्याला आयुष्यातील महत्त्वाचे प्रश्न स्वतःच शोधून काढावे लागतात.